विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, आपण जर D M E R भरतीमध्ये तुम्ही एक्झाम दिलेली असेल आणि तुम्ही जे आहे ते या ठिकाणी बघा, समाजसेवा अधीक्षक, फार्मसिस्ट म्हणजेच औषध निर्माता आणि सोबत सोबत प्रयोगशाळा तंत्रज्ञ आणि D M E R अंतर्गत येणारे विविध पदांसाठी तुम्ही या ठिकाणी जे आहे ते प्रिपरेशन तुमचे चालू असेल तर तुमच्यासाठी एक खास इनिशिएटिव्ह आपण घेऊन आलेलो आहे. तर आपल्या एका सबस्क्रायबरने या ठिकाणी असे सांगितले होते की सर, डी एम ई आरच्या मुलांसाठी एक ग्रुप तयार करा, जेणेकरून सर्वांना एक प्लॅटफॉर्म मिळाले पाहिजे डिस्कस करण्यासाठी. तर त्याची आयडिया त्यांची आयडिया जी आहे ती अति चांगली वाटली मला. तर त्यामुळे मी D M E R भरती दोन हजार पंचवीससाठी हा एक ग्रुप तयार केलेला आहे टेलिग्रामचा, जेणेकरून तुम्हा सर्वांना एकाच ठिकाणी येऊन तुमचे जे काही प्रॉब्लेम आहे आणि जे काही तुमचे तुम्हाला डिस्कस करायचे ते तुम्ही डिस्कस करू शकता एकदम फ्री पब्लिक ग्रुपमध्ये. तर हा टेलिग्रामचा आपण ग्रुप तयार केलेला आहे. तर या ग्रुपला तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जॉईन करा. तर अशा प्रकारे सर्व जे डी एम ई आरचे कॅन्डिडेट आहेत ते एका ठिकाणी या ठिकाणी आपल्याला मिळून जाईल आणि काही पण अपडेट आले तर या ठिकाणी आपण सर्वांना या ठिकाणी इझिली देता येईल. तर याची लिंक जी आहे ती मी याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देऊन देईल. त्या लिंकवर जा आणि त्या लिंकवर जाऊन आपलं हे टेलिग्रामचं चॅनल जे आहे ते जॉईन करून घ्या आणि यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.